चित्रपटसृष्टीत नाव कमवण्यासाठी केवळ सुंदर चेहरा पुरेसा नसतो, त्यासाठी मेहनत, चिकाटी आणि योग्य संधीची गरज असते. अशीच एक अभिनेत्री आहे जी राजकीय वारसा असून देखील अभिनयाच्या दुनियेत स्वतःचा ठसा उमटवण्याचा प्रयत्न करत आहे आणि ती अभिनेत्री म्हणजे नेहा शर्मा. नेहा शर्मा ही बिहारच्या बागलपूरमधील एका सुप्रसिद्ध राजकीय कुटुंबातील आहे. तिचे वडील अजित शर्मा हे बागलपूरमधील आमदार असून ते राजकारणात सक्रिय आहेत. घरात राजकीय वातावरण असताना देखील नेहाने स्वतःसाठी एक वेगळा मार्ग निवडला. ती फक्त नेत्याची मुलगी म्हणून ओळखली जावी यापेक्षा तिला स्वतःची वेगळी ओळख निर्माण करायची होती. त्यामुळे तिने चित्रपटसृष्टीत आपलं नशीब आजमावण्याचा निर्णय घेतला. नेहाने आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात दोन हजार सात साली तेलुगू चित्रपट चिरुथामधून केली. त्यानंतर तिने बॉलिवूडमध्ये प्रवेश घेतला आणि इम्रान हाशमीसोबत कुर्क या सिनेमातून हिंदी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. पुढे यमला पगला दिवाना टू, यंगिस्तान, तुम बिन टू, मुबारक आणि तान्हाजी सारख्या सिनेमांमध्ये तिने आपली कला सादर केली. जरी नेहा शर्मा आज मुख्य प्रवाहातील मोठ्या सिनेमांमध्ये कमी दिसली तरी तिच्या ग्लॅमरस लुकमुळे ती नेहमीच चर्चेत असते. तिच्या बोल्ड फोटोशूट्स आणि जिममधील फिटनेस लुकमुळे तिची मोठी फॅन्स फॉलोविंग आहे. तिची बहीण आयशा शर्मा हिच्यासोबत ती अनेकदा जिम बाहेर स्पॉट होत असते आणि दोघींच्या स्टायलिश लुकची सोशल मीडियावर मोठी क्रेज आहे. नेहाने एका मुलाखतीत सांगितलं होतं की तिला चित्रपटसृष्टीत फारशी संधी मिळत नाही. ती बोलली होती की मला फक्त चार पाच सिनेमांच्या ऑफर येतात, त्या पलीकडे कोणी मला संधी देत नाही. तरीही ती आपल्या मेहनतीने आणि अभिनय कौशल्याने स्वतःची जागा निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे.